लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईमुळे पोलीस विभागात एकच खळबळ. तत्कालीन आभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्यावर अखेर लाच घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली आहे. सविस्तर वृत्तांत असा की, बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदाराकडून प्रकरण मिटवण्यासाठी लाच मागण्यात आली होती. या संदर्भात तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेत तक्रार दाखल केली होती. तक्रारीनुसार तक्रारदार व त्यांच्या मित्रावर दाखल असलेल्या गुन्ह्यात मदत करण्याच्या मोबदल्यात प्रत्येकी पंधरा हजार रुपये तसेच तक्रारदाराच्या मित्र गोपाळ शेखावत यांच्या एका जुन्या कौटुंबिक प्रकरणात मदत केल्याबद्दल पंचवीस हजार रुपये अशी एकूण एक लाख तीस हजार रुपयाची लाचेची मागणी करण्यात आली होती. ही लाच रक्कम तक्रारदाराने देण्याचे मान्य केले असता ती विजय शंकरराव खांडवी यांच्याकडे देण्यास सांगण्यात आली होती. खांडवी यांनी ही लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या लाच प्र मागणीस प्रोत्साहन दिल्याचे स्पष्ट झाले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तपास करून या प्रकरणात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईमुळे पोलीस विभागात एकच खळबळ उडाली आहे. लाच मागणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच आणखीन अपडेटसाठी twenty four into seven news चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.